श्रीपालवण, तालुका माण येथे शनिवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अचानक डोंगरास लागलेली आग विझवण्यासाठी ग्रामस्थांना यश आले असून पोलीस पाटील वैभव ढेबरे यांनी ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या हेल्पलाईन क्रमांकावरून संपर्क साधून डोंगरास आग लागल्याची माहिती कळवली. पोलीस पाटील व ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या तात्काळ व प्रभावी वापरामुळे श्रीपालवण येथील डोंगरास लागलेली आग विझवण्यात आली, तर उर्वरित 100 हेक्टर क्षेत्र आगीपासून वाचवण्यात ग्रामस्थांना यश आले. तसेच याबाबतची माहिती दहिवडी पोलीस स्टेशन व प्रशासनात देण्यात आली. फॉरेस्टचे अधिकारी नितीन जगदाळे यांनी यावेळी तात्काळ उपस्थित राहून मदत केली. श्रीपालवण गावामध्ये गेले 2 महिन्यापासून ग्राम सुरक्षा यंत्रणा पोलीस पाटील यांच्या मदतीने सुरू करण्यात आली आहे. श्रीपालवण गावामध्ये गेले 2 महिन्यांपासून ग्राम सुरक्षा यंत्रणा पोलीस पाटील यांच्या मदतीने सुरू करण्यात आली असून याचा प्रभावी वापर ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्याकडून होत आहे. ग्रामीण भागातील लोकांना गावामध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती तात्काळ गावातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यात ग्राम सुरक्षा यंत्रणा प्रभावी माध्यम ठरत असून यामुळे होणारे नुकसान टाळता येणे शक्य झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेईई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क: फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.